बारावी उत्तीर्ण झाल्याच्या आनंदात प्रेयसीला भेटायला गेला आणि प्रेमिकेच्या नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीत त्याचा खून झाला. कुमारवयातील प्रेम मायाजाल ठरले, क्षणात होत्याचं नव्हतं झालं. नवनाथ तुकाराम पडवळे, वयवर्ष एकोणीस, राहणार पांगरी असं मयत युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवनाथ पडवळे हा अकोले शहरातील मॉडर्न हायस्कूलमध्ये बारावी विज्ञान शाखेत शिकत होता. सोमवार दिनांक पाच रोजी निकाल जाहीर झाला. नवनाथ एका हळदी समारंभासाठी तालुक्यातील पळसुंदे या गावी गेला. उत्तीर्ण झाल्याच्या आनंदात रात्री साडे अकराच्या दरम्यान पळसुंदे इथं आपल्या प्रेमिकेस भेटायला गेला. तिथं त्याला प्रेयसीचा नातेवाईक योगेश यशवंत दुटे यानं पाहिलं. त्यास पकडले व लाकडी दांड्यानं जबर मारहाण केली. नवनाथ याला उपचारासाठी दवाखान्यात आणलं, पण तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. शवविच्छेदनासाठी मृतदेह प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक सहा रोजी मयत तरुणाचे वडील तुकाराम भाऊका पडवळे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार पांगरी यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश यशवंत दुटे, राहणार पळसुंदे याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलाय.